हे मतदानासंदर्भात माहिती देण्यासाठी आपण सगळेजण जमलेले आहोत. जेव्हा आपण आधीपर्यंत मतदान करत होतात तेव्हा मतदानासाठी आपल्या मतदारांच्या समोर बॅलेट युनिट नावाचा एक युनिट असायचं. तर मतदार जेव्हा समोर यायचे, समोर आल्यानंतर या बॅलेट युनिटवरच्या आवडत्या उमेदवाराच्या समोरचे निळं बटन दाबल्यानंतर बीपचा आवाज आल्यानंतर मतदान पूर्ण झालं म्हणून बाहेर पडत होते. पण आपलं मतदान आपल्या आवडत्या उमेदवारालाच झालेलं आहे त्याची खात्री आणि तो विश्वास वाढवण्यासाठी म्हणून इलेक्शन कमिशनने ही नवीन मशीन आणून दिलेली आहे. या मशीनचं नाव आहे VVPAT. याचा आपण लॉंग फॉर्मचा विचार केला तर याचं नाव आहे voter verifiable paper audit trail. तर जेव्हा मतदार मतदान करणार, मतदान केल्यानंतर पुढच्या 5 सेकंदासाठी या मशीनच्या या समोरच्या खिडकीमध्ये तुम्हाला 5 सेकंदासाठी तुम्ही ज्या उमेदवाराला मतदान केलं आहे त्याचं अनुक्रमांक नंबर, त्यांचं नाव आणि चिन्ह या तिन्ही गोष्टी दिसणार. आणि त्यानंतर ती चिठ्ठी कट होऊन या आतमधल्या या बॉक्समध्ये पडणार, जो सील बंद असणार आणि या दोन्ही गोष्टी एका बंद खोक्यामध्ये असणार, जेणेकरून जो मतदान करतोय त्यांनाच फक्त हे कळणार. तर आता आज ट्रायलसाठी मशीन आपण या ठिकाणी आणलेली आहे आणि या ट्रायलसाठी जर तुम्ही इथे याच्यावर बघाल तर 1 2 3 4 असे 16 नंबर आहेत आणि त्यासमोर ABCD असे आपण डमी नावं टाकलेली आहेत आणि त्यासमोर आपण गणितातले वेगवेगळे अल्फाबेट घेतले आहेत. त्यानंतर आता ट्रायल करताना आपण बॅलेट युनिट कंट्रोल बटन दाबल्यानंतर इथे तुम्ही मतदान करून पाहायचे. मतदान केल्यानंतर लगेच इथं समोर या मशीनच्या खिडकीकडे लक्ष द्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला ते चिठ्ठी मिळेल. 5 सेकंद चिठ्ठी तिथे दिसेल, मग ती खाली पडलं की मग तुम्ही मतदान पूर्ण झाल्यावर पुढे बाहेर यायचे. ठीक आहे,
नमस्कार, आपण पाहतायत उस्मानाबाद लाईव्ह. श्री खंडोबा मंदिर अणदूर येथील मंदिरासमोर आज काही निवडणूक विभागाचे काही कर्मचारी इथे आलेले आहेत की आता येणाऱ्या संभाव्य लोकसभा निवडणुकीमध्ये नवीन आपल्याला EVM machine सोबत VVPAT नावाचं नवीन मशीन आलेलं आहे. आपण आपल्या ज्या आवडत्या उमेदवाराला मतदान करणार आहोत ते मतदान त्याच उमेदवाराला झालं का नाही हे पाहण्यासाठी आता VVPAT नावाचं नवीन मशीन आलेलं आहे आणि आज आपण अणदूरमध्ये त्याचा एक प्रात्यक्षिक करत आहोत. मी स्वतः एका उमेदवाराला मतदान करणार आहे आणि त्याच उमेदवाराला मतदान झालंय का नाही हे मी प्रत्यक्षात पाहणार आहे.
पुढे घ्या. आता असं दाखवा तुम्ही, चालू आहे मशीन आता.
तर मी के नावाच्या या उमेदवाराला मतदान केलेलं आहे आणि या ठिकाणी 10 नंबरला मतदान केलेलं आहे. तर या VVPAT मध्ये 10 नंबरला मतदान झालेलं या ठिकाणी दिसून येते. मतदारामध्ये एक संभ्रमावस्था गेल्या अनेक गेले काही वर्ष एक संभ्रमावस्था होती की EVM machine मध्ये ज्या उमेदवाराला मतदान केलं त्या उमेदवाराला मतदान जातात, दुसऱ्या उमेदवाराला जातात, असा जो संभ्रम होता ते दूर करण्यासाठी आता VVPAT नावाचे मशीन आलेले आहे आणि माझ्या मनात तर या संदर्भात काही.